तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
स्वर्गीय भारतनाना भालके यांची जयंती विविध सामाजिक उपक्रमांनी संपन्न. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी नेहमी समाजहिताचेच कार्य केले. दिलीपबापू धोत्रे मातोश्री वृद्धाश्रमामध्ये मिष्टान्न भोजनाचे आयोजन. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून गोपाळपूर येथील मातोश्री वृद्धाश्रम येथे गुरुवार फेब्रुवारी तेरा रोजी वृद्ध वडीलधारी मंडळीसाठी मिष्टान्न भोजनाचे आयोजित करण्यात आले आहे. लोकनेते स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांचे समाजकार्य मोठे होते. गोरगरिबांच्या अडचणी सोडवायचे व पंढरपूरच्या जनतेच्या मनात त्यांचे मोठे स्थान आहे. कोणत्याही प्रकारचा वायपट खर्च न करता सर्व समाज घटकातील जनतेला समाजकार्यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांनी नेहमी समाजहिताचेच कार्य केले होते. यापुढेही हे कार्य अविरतपणे सुरू ठेवणार असल्याचे मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी भावना व्यक्त केली. याप्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक अरुण भाऊ कोळी, मनसे तालुकाध्यक्ष शशिकांत पाटील, संदीप रणनवरे, गणेश पिंपळनेरकर, दत्ता वलेकर, आदिनाथ भोसले, प्रदीप परचंडे, सूरज देवकर, आकाश बंदपट्टे, ओंकार पिसे यांच्यासह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
आज स्वर्गीय भारतनाना भालके यांची जयंती आहे. तुम्ही आज हा उपक्रम राबवला आहे, काय सांगू शकाल?
लोकप्रिय आमदार स्वर्गीय भारतनाना भालके यांची आज पासष्टावी जयंती आहे आणि या जयंतीचं निमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गोपाळपूर येथील वृद्धाश्रमामध्ये सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी यांना मिष्टान्न भोजनाचं आयोजन या, या ठिकाणी करण्यात आलं होतं. आदरणीय भारतनानांचं कार्य, आदरणीय भारतनानांचं लोक लोकांप्रती असणारं प्रेम, लोकांचं त्यांच्याप्रती असणारं प्रेम आणि भारतनाना भालके यांनी या तालुक्यातील, या शहरातील गोरगरीब लोकांसाठी जे काम केलं तर अविस्मरणीय असं काम आहे. आम्ही सर्व लोक आदरणीय भारतनानांच्या मुशीमध्ये त्या ठिकाणी तयार झालेलो आहोत. आज भारतनानांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करताना त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचं जे कार्य होतं, त्यांचं जे स्वप्न होतं ते साकारण्यासाठी आज पंढरपूरमध्ये वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही हे उपक्रम राबवत आहोत.
बापू स्वर्गीय भारतनाना भालके यांनी तीन टर्म आमदारकीच्या काळात असो किंवा त्यापूर्वी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून या शहर तालुक्यामध्ये सर्वसामान्य लोकांना एक न्याय देण्याची भूमिका बजावली.
त्यांचं हे काम त्यांच्या अकस्मात निधनाने अधुरं राहिले. हे काम पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन पुढे चाललेल्या अनेक कार्यकर्त्यांवर आहे. आपण काय सांगाल?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी भारतनानांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न साकारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भारतनानांचे विचारांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही काम करतोय. पंढरपूर शहर तालुक्यातील जनतेच्या अडीअडच अडीअडचणी सोडवण्याचं त्या ठिकाणी मी काम करत आलो आहे आणि यापुढे देखील त्याच तत्परतेनं या ठिकाणी या शहर तालुक्यातील लोकांच्या अडीअडचणी असतील, गोरगरीब सर्वसामान्य लोकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, माता भगिनींचे प्रश्न असतील, या ठिकाणी चोवीस तास या ठिकाणी अविरतपणे ते मी सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहे. आज भारत नानांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आम्ही संकल्प करतो आहे, आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला आवाहन करतो आहे की बिलकुल तुम्ही कुठलीही कसल्याही प्रकारची काळजी करण्याचं कारण नाही. या शहर तालुक्यातील जनतेच्या माता भगिनींच्या वडीलधारी मंडळींचे कुठलेही कसलेही प्रश्न असतील तर माझं भोसले चौकातील कार्यालय चोवीस तास जनतेच्या सेवेसाठी त्या ठिकाणी उघडं आहे. कुणालाही कसल्या प्रकारची अडचण असेल निश्चितपणे त्यांनी माझ्याकडे यावं. या ठिकाणी निश्चितपणे त्यांना मी शंभर टक्के मदत करेन असं आज भारतनानांच्या जयंतीनिमित्त आपल्या माध्यमातून या शहर तालुक्यातील जनतेला मी या ठिकाणी वचन देतोय.